इंचगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून गुन्हेगारी क्षेत्राच्या संदर्भातील एक ब्रेकिंग न्यूज येते. इंचगाव येथील दत्तात्रय वामन वराडे, वय वर्ष एक्कावन्न, यास इंचगाव येथीलच विजय नागनाथ घुले, वय पंचेचाळीस, याने कुऱ्हाडीने मारून जीवे ठार केले. याबाबत मैताचा भाऊ नागनाथ वराडे यांनी अज्ञात कारणावरून जीवे ठार मारल्याची फिर्याद कामती पोलीस ठाण्यामध्ये नोंदवलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय उदार करीत असून याबाबत खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सदरची घटना ही वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, वेळ दुपारी घडलेली असून या घटनेच्या संदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन याबाबत पाहणी केली असून या घटनेतील आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.